मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला एक नवीन प्रकारची भाजी दाखवणार आहोत, ज्याला आमच्या गावाकडं रानमेवा म्हणल्या जाते. मला माहीत नाही तुमच्याकडं पण आहे का. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तर क्वचितच भेटत असन, पण आमच्या विदर्भाकडे ही भाजी आवडीनं खाल्ली जाते. तर हो का, ह्या तुमच्या इकडं खातेत का ह्या भाज्या? हो का, ह्या माझ्या सासूबाईने पाठवलं नाही गावाकडून. ह्याला आमच्याकडं शेलवटा म्हणतात. मस्त याची चवदार भाजी लागते. मसाल्यामध्ये ह्याला छान उकडून बिकडून बनवायची राहते. मस्तपैकी अद्रक लसण कांद्याची पेस्ट करून मस्तपैकी फोडणी द्यायचा. पहिले हे उकडा लागते. कष्ट ह्याच्या मागं भरपूर आहेत, पण भाजी मस्त बढिया लागते बनवल्यावर. तर पहिलं आता हे बा अशा ह्याच्या नाही का बिया काढा लागते. चिकट राहतात बिया, भरपूर चिकट राहतात ह्या बिया. हे का तुम्हाला दिसत असेल तर ह्या शेलवट्या फोडा लागतात पहिलं. फोडल्यावर मग हा वरचा थर हे छान धुवून नाही का ह्याचा जो चिकटपणा आहे धुवून बाहेर काढून ह्याला छान मिठाच्या पाण्यामध्ये उकडा लागते पहिलं, आणि तेव्हा ह्याची भाजी कराते. बघा ना किती भाई शेंबडासारखा चिकट आहे. <laughs> लहानच्या पोराच्या शेंबडासारखा किती चिकट आहे. तर हा चिकटपणा सगळा नाही का मिठाच्या पाण्यामध्ये उकडून जाते आणि मग छान धुवून घ्यायचा. पहिले यायला फोडा लागते. तुम्हाला मी नाही का हे फोडूनही दाखवतो. फोडायला सोपी आहे म्हणा, जास्त अवघड नाही आहे. हो, बातच फुटते आणि ह्याच्यातली हे बी काढा लागते अशी. किती चिकट आहे, लवकर निघता नाही की नाही, एवढी चिकट बी आहे. तर आता ह्या पटापटा मी नाही का फोडून घेतो आणि याच्या नाही का बिया काढ. तुम्हाला भाजी झाली का दाखवतो याची, कशी छान दिसते भाजी पाहायला आणि चवीलाही मस्त बढिया लागते. हा कसं चिकट चिकट आहे. <laughs> ह्या बिया फेकून द्यायच्या आणि त्याची भाजी करायची.
खराब आहे हा, खराब निघला हा. आमच्या इकडं ना ह्याची मस्त आवडीनं भाजी केली जाते गावाकडं आणि लोक आवडीनं खातेतही बरं. आणि जे आता जशी शहरी भागाकडं राहतात ना, त्याला तर क्वचितच कधीतरी भेटते म्हणून नाही का, त्याला तर जास्तच आवड राहते या भाजीची. माझ्या आई लगीन म्हणाल ना तर मस्तच आवडते. ते तर ह्याचं नाही का वारवूनही ठेवते. माझी आजी आहे ना, आईची आई, ते का करते, त्याच्या इथे झाडच आहे ना असा, तर ते का करते, जेव्हा ह्याची घात राहते नाही का, तेव्हा हे तोडून मस्त असे शिलून बिलून नाही का, धुवून बिवून मस्त वारू टाकते. वाळवून नाही का याची म्हणजे नंतर कधीही भाजी करता येते हे वारल्यावर. तर भरपूर आता चिकट चिकट आहे हा. तर डायरेक्ट आता तुम्हाला नाही का ह्याची भाजी झाल्यावरच तुम्हाला दाखवतो, कारण दोन हातानं मला आता एक हातानं फोडता येत नाही आहे, एका हातात कॅमेरा धरून मला फोडता येत नाही आहे. तुम्ही पाहत असाल तर अडचण होत आहे. तर चला, पूर्ण भाजी झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो याचा व्हिडिओ. हे बघा, आता याले नाही का मस्त मिठाच्या पाण्यात मस्त उकडून घेतो छानपैकी. आणि हे पहा, अशी झाली मस्तपैकी शिजली भाजी. हे मी थोड्या उशिरानं, म्हणजे भाजी तर थंडी झाली आहे, खूप उशिरानं व्हिडिओ टाकत आहो, करत आहो, म्हणजे हा नाही का शूट करत आहो, कारण की घरातले कामं होते, साफसफाई करायची होती, त्याच्या नादामध्ये मी विसरूनच गेलो का तुम्हाला भाजी झाल्यावर हा दाखवायचा होता. तर असो, काही नाही, पण अशी भाजी होते. वरून मस्त कोथिंबीर टाकलेली आहे छानपैकी ना. आता जेवण करणार आहे आम्ही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.